आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी आज राजेंद्रसिंह यादव व संबंधित अधिकारी वर्गासमवेत पाटण कॉलनी झोपडपट्टी परिसराची पाहणी करत येथील नागरिकांशी संवाद साधला. या बांधवांचा पुनर्वसनाचा प्रश्न बरेच वर्ष प्रलंबित आहे. झोपडपट्टी पुनर्वसनाचा केवळ गृहनिर्माणाच्या प्रश्नापुरता सीमित नाही तर तो अधिक व्यापक आहे. त्यामुळे याचा सारासार विचार करून येथील लोकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवण्यासाठी योग्य नियोजन, मुबलक आर्थिक सहकार्य आणि दीर्घकालीन विकासात्मक दृष्टिकोन अंगीकारून याबाबत तत्परतेने सहकार्यशील राहू अशी ग्वाही यावेळी डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी दिली आहे.
ज्यांना पक्की राहण्याची घरं मुद्दामून दिली नाहीत अशा लोकांना पक्की राहण्याची घरं देण्यासाठीची मुहूर्तमेढ आजच्या बैठकीच्या निमित्तानं इथं आपण घालत आहोत. पण आज निवडून आल्या आल्या मी महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य म्हणून शपथ घेतल्या घेतल्या माझ्या मनाशी खंगाट बांधली की जे गरीबाचं आहे ते आपलं आहे आणि त्या गरीबाचं आपल्याला करून द्यायचं. आज आपण विधानसभेमध्ये निवडून आल्या आल्या पहिला प्रश्न, पहिली जी आढावा बैठक आम्ही सर्किट हाऊसमध्ये घेतली त्या पहिल्या बैठकीत मी सांगितलं की झोपडपट्टी निर्मूलनाचे प्रस्ताव तयार करा आणि पाटण कॉलनी मधला प्रस्ताव तर त्वरित तयार करा. पुढच्या दहा दिवसामध्ये मुख्यमंत्री साहेबांचे आदेश घेऊन तुमच्या मोबाईलवर व्हॉट्सअप करायची जबाबदारी माझी की काम झालं तुमचं. कारण शेवटी सत्तर वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आपल्याला हक्काचं घर मिळणार आहे. ते घर सुद्धा चांगलं झालं पाहिजे. मला आपल्याला आज एकच सांगायचंय की हे तुमच्या हक्काचं आहे, हे तुमच्या अधिकाराचं आहे. फक्त दुर्दैवाने जे लोक सत्तेमध्ये होते त्यांना त्याचं महत्व नव्हतं.